जसं का आपल्याला माहीत आहे की 29 तारखेला काही लोकांनी मोहम्मद पैगंबर यांचा विटंबना केली आणि त्याच्यामुळं अहमदनगरचं वातावरण थोडं गढूळ झाला आणि त्याच्यामुळं मुस्लिम समाजाचे जवळजवळ 30-35 मुलांना पोलिसांनी अटक केलं होतं. तर या अनुषंगाने संध्याकाळच्या वेळेस, 29च्या संध्याकाळच्या वेळेस मी डॉक्टर परवेज अशरफी, माझ्यासोबत समद खान साहेब आणि नवेद साहेब, इम्रान साहेब आणि आपले समीर शेख साहेब, हे आम्ही सगळ्याजण संध्याकाळच्या वेळेस IG साहेबांना, SP साहेबांना भेटलो होतो. सकाळची जी पूर्ण घटना होती, ती पूर्ण घटनाक्रम काय होता, कसं होतं, कसं हे षडयंत्र दुसऱ्या दिवशी होणाऱ्या असद साहेबांची सभेला रद्द करण्यासाठी आणि त्याला गालबोट लावण्यासाठी केलंच गेलंय, या सगळ्या गोष्टी सांगितले. आणि ज्या गंभीर गुन्हा त्यांनी कलम लावलेले होते, त्यासाठी आम्ही त्यांना रिक्वेस्ट केली होती की तुम्ही हे कलम जे आहेत, हे कलम आम्ही रिक्वेस्ट केली की ते काढून टाकावे, तर त्यांनी आमचे रिक्वेस्ट मान्य केली. त्याच्यातले काही गंभीर कलम त्यांनी काढून टाकले होते. दुसऱ्या दिवशी जे सभाचा जो नियोजन होता, त्याच्यामध्ये जी परमिशन होती ती पोलीस प्रशासनाने आम्हाला परमिशन दिली आणि आम्ही सभेची तयारी करत होतो. परंतु त्याच वेळेस महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष इम्तियाज जलील साहेब यांनी जेव्हा ते पूर्ण आढावा घेतला आणि त्याच्याबरोबर असद साहेबांसोबत जेव्हा चर्चा झाली, तर असद साहेबांनी त्यावेळेस सांगितलं होतं की जर आपले समाजाचे पोरं जेलमध्ये बंद आहेत आणि त्यावेळेस आपण जर सभा घेत असाल तर हे चांगलं नाही आहे. म्हणून असद साहेबांनी आमच्या सगळ्यांसोबत, म्हणजे आम्ही पदाधिकारी सोबत जे आमचे भावी कॉर्पोरेटर आहेत, माजी नगरसेवक समद खान साहेब, खालिद भाई, समीर भाई, हाजी साहेबाज, हे आम्ही सगळ्यांसोबत त्यांनी चर्चा केली आणि चर्चा करून हा निर्णय झाला की आज सध्याचा जो वातावरण आहे तो अनुकूल नाही आहे. काही शंड लोकांना अहमदनगरमध्ये दंगल घडवायची आहेत आणि दंगल घडवण्यासाठी त्यांना जो प्लॅटफॉर्म आहे तो कुठंतरी ते शोधत आहेत आणि आपली सभा त्यामुळं जर होत असेल तर ह्या लोकांना कुठं ना कुठं त्याचा फायदा होऊ शकतो. आणि त्यामुळं असद साहेबांनी ती जी सभा जी 30 तारखेला होणार होती ती पोस्टपोन करण्याचा इम्तियाज साहेबांच्या माध्यमातून त्या गोष्टी प्रसिद्धी माध्यमांना दिले होते. आणि त्याच वेळेस इम्तियाज साहेबांनी आणि असद साहेबांनी 9 तारीख ही दिली होती की 9 तारखेला आपण सभा अहमदनगरच्या ऐतिहासिक धर्तीवर घेणार आहेत आणि तोपर्यंत जे आपले पोरं आहेत ते त्यांचा जे जामीन वगैरे पण होऊन जाईल आणि ते पण अहमदनगरच्या जे कार्यक्रम आहे त्यामध्ये ते सगळे लोक हजर राहतील अशी अपेक्षा आहे. तरी आपल्या सर्वांना विनंती की आपण जास्तीत जास्त संख्येने ऐतिहासिक शहर अहमदनगरमध्ये मुकुंदनगर CIB ground येथे असद साहेबांना लाईव्ह, इम्तियाज साहेबांना लाईव्ह ऐकण्यासाठी यावा. धन्यवाद.
Zero News, it's news impact.